हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे शारदा आणि स्वागत करते तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला पोटावरचा घेर कसा कमी करायचा आहे करायचा किंवा पोटावरची चरबी आपली कशी कमी होईल यासाठी दोन एक्झरसाईज सांगणार आहे. तेही खाली बसून, कुठलंही उभं राहून किंवा कुठलंही आपल्याला हेवी एक्झरसाईज न करता एकदम लाईट एक्झरसाईज आपल्याला करायची आहे. कारण की बऱ्याच बायकांना व्यायाम करायचा खूप कंटाळा येतो, मग खाली बसूनसुद्धा आपल्याला आपल्या पोटावरची चरबी कमी करता येते. तर चला व्हिडिओला करूयात सुरुवात. व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू बघा आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि नवीन कोणी बघत असेल ना त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्यायाम करायच्या आधी आपल्याला आपली एक पोझिशन फिक्स करून घ्यायची, जेणेकरून की त्या पोझिशनवर आपल्याला बसल्यानंतर व्यवस्थित व्यायाम होईल. तर मी इथं अशी बसलेली आहे जेणेकरून तुम्हालासुद्धा दिसेल आणि मलासुद्धा कम्फर्टेबल वाटेल. तर व्यायाम करायच्या आधी सर्वात आधी आपल्याला मसल जे आहे त्या स्ट्रॉंग बनवून घ्यायचे आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला हे छोटे छोटे बेसिक एक्झरसाईज असतात. तर तुम्ही बघू शकाल मी हे पायाची साधी आणि सोपी अशी एक्झरसाईज करते. जेणे या एक्झरसाईजने आपल्या पायसुद्धा पायाचे मसल स्ट्रॉंग होतात. तर मी हे पायाचे जे आपले तळपाय आहेत हे 10 वेळा अँटी क्लॉकवाईज, 10 वेळा क्लॉकवाईज फिरून घेतले आणि हातसुद्धा 5 वेळा क्लॉकवाईज, परत 5 वेळा अँटी क्लॉकवाईज फिरून घेतले, जेणेकरून म्हणजे व्यायाम करताना आपले मसल्स दुखतील नाही आणि आपल्याला अजिबात कुठलेही मसल्स दबल्याचा किंवा लचक्याचा त्रास होणार नाही. तर त्याच्यासाठी हे छोटे छोटे बेसिक एक्झरसाईज आपल्याला व्यायामच्या आधी करायचे असतात. तर तुम्ही बघू शकाल मी तळपायाची परत हात 10 वेळा करून घेतले, 5 वेळा क्लॉकवाईज, 5 वेळा अँटी क्लॉकवाईज आणि आता आपले दोन्ही हात हाताला जोडून वर खाली असे आपल्याला 10 वेळा करून घ्यायचे आहेत. आणि आता 2 मिनटं शांत बसायचं आणि इनहेल आणि एक्झेल करून आपल्याला एक मोठा श्वास घ्यायचा आणि मग सोडायचा आणि त्याच्यानंतर मग करायचे आपल्याला ते एक्झरसाईजला सुरुवात. तर ही एक्झरसाईज आपल्या पोटासाठी खूप इम्पॉर्टंट आहे आणि लगेच चरबी वितळ. ही एक्झरसाईज करताना आपल्या पोटावरती खूप चांगल्या प्रकारे भार पडतो. तर मागे सोफा असल्यामुळे मला मागं जाता येत नाही म्हणून मी थोडी पुढं सरकली. तर ही एक्झरसाईज करताना आपल्याला जो हाताचा भार आहे हा जेवढा आपल्या पोटावरती दिला जाईल तेवढा आपल्या पोटावरती घ्यायचा आणि म्हणजे जेवढा आपल्याला मागं सरकता येईल तेवढा आपल्याला मागं थोडंसं प्रेशर देऊन आपल्याला ते असं गोल फिरवायचं आहे. याने काय होतं ना, आपल्या पोटाला खूप भार पडतो आणि आपले पोटावरचं जे फॅट आहे किंवा पोटावरची जी चरबी आहे ते वितळायला सुरुवात होते. अगदी 2-3 दिवसातच तुम्हाला रिझल्ट दिसायला लागतात. तर आपल्याला ही एक्झरसाईज 10 वेळा क्लॉकवाईज, 10 वेळा अँटी क्लॉकवाईज असं करता करता आपल्याला याचे 4 सेट मारायचे आहेत. म्हणजे एका वेळेला आपल्याला क्लॉकवाईज आणि परत एका वेळेला अँटी क्लॉकवाईज, हा आपला झाला एक सेट. असं करता करता आपल्याला 4 एक सेट याचे करायचे आहेत. म्हणजे जवळपास या एक्झरसाईजला आपल्याला 15 मिनटं लागतात, पण हे 15 मिनटंसुद्धा आपल्या पोटासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. याने लगेच चरबी वितळायला सुरुवात होते आणि पोटासाठी सर्वात बेस्ट एक्झरसाईज हीच आहे.
तर इथं माझे 2 सेट झालेले आहे आणि ते मी तुम्हाला 4 पण करून दाखवले असते, पण व्हिडिओ खूप मोठा होते म्हणून मी 2 सेट केलेले आहेत. आणि त्याच्यानंतर ही दुसरी एक्झरसाईज, यांनी पण काय होतं ना, यांनी पोटावरचं फॅट कमीच होते, पण आपल्या त्याचबरोबर आपल्या कमरीवरचं आजूबाजूला जे फॅट येतं ना कमरीवरती, ते सुद्धा कमी व्हायला मदत होते ते. आणि परत एक म्हणजे आपले पाठ, ज्यांना पाठदुखाचा त्रास आहे तो सुद्धा कमी होते. तर ही एक्झरसाईजसुद्धा आपल्याला याचे 3 सेट मारायचे आहेत, म्हणजे एक सेट 10चा, असं करता करता आपल्याला 3 सेट मारायचे आहेत. या एका एक्झरसाईजमुळे आपल्याला 3 फायदे होतात. एक पोटाचा घेर कमी होतो, दुसरा आजूबाजूची जी कंबरवरची चरबी होते ती पण वितळायला सुरुवात होते आणि त्याचबरोबर आपल्याला कमरीचा त्रास होतो तो कमरीचा त्राससुद्धा कमी व्हायला मदत होते. तर ह्या अशा आजच्या छोट्याशा 2 एक्झरसाईज आहेत, तर नक्कीच तुम्ही करून बघा. आणि जर तुम्ही कंटिन्यू हे एक्झरसाईज फक्त आपल्या दिवसात नाही या एक्झरसाईजला 20 मिनटं जरी दिले तरी पण तुमची जी पोटावरची चरबी आहे ती कमी व्हायला मदत होते आणि तुम्हालासुद्धा फ्रेश वाटेल. कारण की बायकांचे जवळपास जास्तीत जास्त चरबी ही पोटावरच साचलेली असते. तर ह्या 2 एक्झरसाईज केल्या ना तर आपल्या पोटावरची चरबी खरंच खूप कमी होतात. तर माझी जवळपास 36ची कंबर घेर होता, तर तो मी आता 32वर आणलेला आहे. तर ठीक आहे, माझ्या हाईटनुसार तेवढा सफिशियंट आहे. आणि साडी परत ड्रेस किंवा वेस्टर्न कपडे परत जीन्स टॉप घातलं तर अजिबात पोट आपलं दिसत नाही, एकदम स्लिम होते. तर चला, व्हिडिओ बघा, आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. भेटूया छानशा व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत बाय बाय.